काल परवा तीस तारखेला कुठला जिल्हा तो आपला? हिंगोली जिल्ह्यातील एका गावामध्ये, वेलतुरा गावात vanjari समाजाच्या लोकांनी देवी विसर्जनाचं काम कार्य मिरवणूक निघत सुरू असताना बरोबर मिरवणूक रथ गावाच्या मध्यभागी आला असताना प्रचंड आणि त्यामध्ये gopinath munde साहेबांचं गाणं सुरू होता, त्यांच्यावर गीत सुरू होता. एवढ्या कारणावरून बारा लोकांना झोडपून काढलं लाट्या काट्यांनी, महिला सुद्धा सोडल्या नाही आणि त्यातील दोन गंभीररित्या जखमी झाले. अशा प्रकारची स्थिती राज्यामध्ये अनेक ठिकाणी आहे. डोकं फोडली जात आहेत बहुजनांचे, ओबीसीचे विशेष करून, आणि समाजामध्ये प्रचंड अशी दरी निर्माण करण्याचं काम या जी आर मुळे होत आहे, हे आम्ही मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणून दिलं.